तिसरी मुलगी झाली म्हणून पत्नीला जिवंत जाळणारा आरोपी पोलिसांनी घेतला ताब्यात. कोतवाली पोलीस निरीक्षक एस एम नन्नवरे यांची माहिती. परभणी शहरातील उड्डाणपूल परिसरामध्ये महिलेला जिवंत जाळल्याची भयावह घटना गुरुवार सव्वीस डिसेंबर रोजी रात्री सव्वा आठ वाजता घडली. या घटनेत मैना कुंडलिक काळे वय तीस वर्ष या गंभीर जखमी झालेल्या महिलेचा जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी मयत मैना कुंडलिक काळे या महिलेच्या बहिणीच्या तक्रारीवरून कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सलग तिसरी मुलगी झाल्यामुळे मैना कुंडलिक काळे या महिलेचा पती कुंडलिक काळे यांनी महिलेला पेट्रोल टाकून जाळण्याचा आरोप यामध्ये करण्यात आला आहे. पोलिसांनी कुंडलिक काळे यास ताब्यात घेतले आहे. सदर आरोपीस न्यायालयाने तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असल्याची माहिती कोतवाली पोलीस निरीक्षक एस एम नन्नवरे यांनी आज शनिवार अठ्ठावीस डिसेंबर रोजी दुपारी एक वाजता परभणी शहरातील कोतवाली पोलीस ठाण्यात दिली आहे.
दिनांक सव्वीस बारा दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ ते सव्वा आठ वाजण्याची वेळी परभणी गंगाखेड जाणाऱ्या रोडवरील रेल्वे उड्डाण पुलाचे उताराच्या बाजूला डाव्या बाजूला आगीची घटना घडलेली होती. आग लागलेली होती तिथे आणि त्या तिथे आगी आगीच्या घटनेमध्ये पारधी समाजाची महिला मैनाबाई कुंडलिक काळे वय तीस वर्षे ही सुमारे नव्वद ते पंच्याण्णव टक्के अंगावरील कपडे आणि ती सध्या जळालेल्या अवस्थेत रस्त्यावर पडलेली होती. तिला आम्ही तिची नातेवाईक आणि जमलेले सर्व नागरिकांनी मिळून त्वरित उपचारासाठी सरकारी दवाखाना परभणी येथे पाठवले. त्यानंतर ती उपचारादरम्यान पहाटे एक वाजता दिनांक सत्तावीस बारा चोवीसचे एक वाजता ती उपचारादरम्यान मयत झालेली आहे. त्यानंतर तिची बहीण भाग्यश्री अमर काळे की जी त्या परिसरात तिच्या आजूबाजूलाच राहत होती, तिच्या फिर्यादीवरून मयत हिचा नवरा कुंडलिक उत्तम काळे वय बत्तीस वर्ष याच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे.
नेमकं कारण काय होतं सर यामागचं?
यामागे कारण असं होतं, तिच्या फिर्यादमध्ये भाग्यश्री तिच्या बहिणीने नमूद केलेलं आहे की बा त्याला त्या जोडीला म्हणजे त्यांना तीन मुल तीन मुली झालेल्या होत्या.
हं, हं.
या कारणावरून तिचा नवरा कुंडलिक काळे हा तिच्या पत्नीला मयत महिलेला वारंवार शिवीगाळ करणे, त्रास देणे अशा प्रकारचे कृत्य करत होता.
हां.
आणि याच कारणावरून त्या घटनेदिवशी आठ ते सव्वा आठ वाजण्याच्या वेळी त्याने तिच्या अंगावर पेट्रोल टाकून तिला पेटवून दिलं आहे. अशी फिर्याद तिच्या बहिणीने दिलेली आहे. आणि जी त्यावेळेला तिची बहीण तिच्या त्या शेडमधून ज्यावेळेला बाहेर पडली घरातून रोडवरती कपडे अंगावरची पेटलेल्या स्थितीत, त्यावेळेला हिने जाऊन तिला तिच्या नवऱ्याच्या मदतीने आग विझवलेली आहे.
हं, हं, हं.
आणि त्यावेळेला तिचा नवरा त्यांनी तिथून जाताना पाहिलेला आहे.
हं.
त्यानंतर आम्ही आरोपीचा शोध घेतलेला आहे.
हं.
आरोपीला त्वरित अटक केलेला आहे. गुन्हा त्या दिवशी रजिस्टर करून आरोपी अटक करून त्याचा कोर्टात हजर काल रोजी कोर्टात मान्य न्यायालयात हजर करून तीन दिवस पोलीस कस्टडी रिमांड घेतलेला आहे.
ओके.